G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
नवनीत फाउंडेशन व rotary club of Karjat city यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता पाचवीच्या वर्गाला शिष्यवृत्तीचे शिक्षण शिकवणाऱ्या कर्जत तालुक्यातील शिक्षकांच्या कार्यशाळेचे आयोजन समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कर्जत येथे करण्यात आले. या कार्यशाळेचे उद्घाटन कर्जत पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा उषा राऊत या उपस्थित होत्या. रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचे फाउंडर चेअरमन डॉक्टर संदीप काळदाते, कर्जत तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव कैलास काकडे तसेच नवनीत पब्लिकेशनचे एरिया सेल्स मॅनेजर संदीप देशपांडे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कारगिल विजय दिनाच्या निमित्ताने प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिक्षकांच्या कार्यशाळेचे नियोजन नवनीत फाउंडेशन प्रशिक्षण समन्वयक चतुर बेहरे व एरिया सेल्स मॅनेजर संदीप देशपांडे यांनी केले. या प्रसंगी गट शिक्षण अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी स्पर्धा परीक्षेचं महत्त्व समजून सांगितले. या कार्यक्रमासाठी कर्जत तालुक्यातील बहुसंख्य शिक्षक व रोटरी क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते.
आणि रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जत तालुक्यातील इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांच्या एक दिवसीय कार्यशाळेच्या निमित्ताने या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय प्रदीप चव्हाण साहेब, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचे founder chair doctor Sandeepji Kaldate sir, या संस्थेच्या निरीक्षिका आणि कर्जत नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा उषा राऊत मॅडम, त्याचबरोबर ठिकाणी हा कार्यक्रम घेण्याचं या ठिकाणी नियोजित झालं आणि त्याचं सुंदरसं नियोजन आम्हाला करता आलं, असे नवनीतचे गोड व्यक्तिमत्व संदीप देशपांडे सर सगळ्यांच्या परिचित आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे नवनीतची क्वालिटी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये दिलेलं त्यांनी योगदान, यामुळं प्रत्येक आपल्या क्षेत्रातील माणसाला नवनीतची ओळख आहे. आपल्यापर्यंत म्हणजे फक्त महाराष्ट्रापुरतं नवनीतचं कार्य नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये नवनीतचं कार्य या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये पोहोचलेलं आहे. त्याच पद्धतीने रोटरी ही सुद्धा एक इंटरनॅशनल संघटना आहे की जिचं रोपटं ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर संदीप कादते सरांच्या माध्यमातून 2016ला कर्जतला या ठिकाणी लावलं गेलं आणि आता खूप मोठा वृक्ष या ठिकाणी त्याचा होतोय. पाचवीचा वर्ग, पाचवीची शिष्यवृत्तीची कार्यशाळा आपण इथं घेत आहोत. त्याचं कारण असं आहे की जर याच लेवलला जर स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायची हे जर मुलांना या ठिकाणी समजलं तर भविष्यामध्ये या ठिकाणी UPSC असेल, MPSC असेल किंवा 12वी नंतरच्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स या ठिकाणी द्यावे लागतात मुलांना, CET आहे, नीट आहे, JEE आहे किंवा इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षांना कशा पद्धतीने या ठिकाणी सामोरं जायचं त्याची एक पूर्वतयारी पाचवीला या ठिकाणी होत असते.
आदरणीय शिक्षकवृंद, आज हा ट्रेनिंगचा प्रोग्राम खास करून आमच्या चंद्रकांत राऊत सर यांच्या कल्पनेतून आलेला आहे. त्यांच्यासाठी हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. गेली 3-4 महिन्यापासून या प्रोजेक्टसाठी ते आमच्याशी चर्चा करत होते, नवनीतशी चर्चा करत होते आणि त्यांनी बरेच कष्ट घेतलेत की त्यांची खूप इच्छा होती की हा प्रोग्राम इथं कर्जतमध्ये व्हायला पाहिजे. तर तुम्ही सर्व शिक्षकवृंद आदरणीय आहात, वर्षानुवर्ष तुम्ही मुलांना शिकवता, स्कॉलरशिपसाठी त्यांना ट्रेन करता, तर त्यांच्यासाठी तुमच्यासाठी ह्या कार्यक्रमाची खरंच गरज आहे का असा जर विचार मनात आला तर तुम्हाला तर वाटेल आम्ही इतके वर्ष झालं ट्रेन करतो ते मुलांना शिकवतो ते, तर गरज आहे का? तर निश्चितच गरज आहे. जशी क्रांती प्रत्येक क्षेत्रात होत असते, मोबाईलमध्ये आपण जर पाहिलं तर जशी क्रांती हळूहळू दररोज होते, काही ना काही गोष्टी नवीन येतात, तसं प्रत्येक क्षेत्रात होत असतात. मी आरोग्य क्षेत्रात काम करतो. आमचं जर सांगायचं म्हटलं तर मी शिकत असताना ज्या गोष्टी आम्ही करत होतो ना त्या आता जवळजवळ आउटडेटेड झालेल्या आहेत आणि आम्ही वेगळ्याच गोष्टी करतो आणि ह्या गोष्टी इतक्या फास्ट चेंज होतात ना, याला जर आपण अवगत नाही झालो तर आपण मागे पडतो. हे तुम्हाला ट्रेनिंग कंपल्सरी असतात का नाही ते माहीत नाही, पण तुम्हाला माहिती नसेल, डॉक्टर लोकांना सुद्धा ट्रेनिंग कंपल्सरी आम्हाला अटेंड करत होतो. आपण सर्व संचेती सरांना ओळखता, सिनियर संचेती डॉक्टर के संचेती, ज्यांचं वय आता 90च्या दरम्यान आहे. तर त्यांनी आमचे कॉन्फरन्स चालू असताना पुढे एक व्हिडिओ लावला होता सर, आणि त्याच्यामध्ये ट्रेडमिल होतं आणि सरांचे इतके छान असे छोटे छोटे पॉईंट्स होते ना की ते अगदी लिहून ठेवण्यासारखे होते आमच्यासाठी. तर त्यातलं एकच सांगतो, म्हणजे प्रॅक्टिस कशी करावी, म्हणजे पेशंटशी कसं वागावं. म्हणजे फॉर
आज आपल्या समाज प्रबोधन संस्थेमध्ये Rotary Club of Karjat City आणि नवनीत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने इयत्ता 5वी शिष्यवृत्तीसाठी जे सर्व शिक्षक आपल्या तालुक्यामध्ये काम करतात अशा सर्व शिक्षकांकरिता खास एक दिवसाच्या ट्रेनिंगसाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रम प्रसंगी ज्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचा, या उपक्रमाचा शुभारंभ समर्थ विद्यालय यांचे अध्यक्ष व आमचे सासरे आदरणीय नामदेवजी देवा राऊत यांच्या वतीने सर्व कर्जत तालुक्यातील सर्व शिक्षकांचे या ठिकाणी मी मनापासून सहर्ष असं स्वागत करते. आणि सुरुवातीलाच मी रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचे या ठिकाणी आभार व्यक्त करते की अतिशय महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे आपण बघतो की देशाचा उत्कर्षाचा असणारा भाग म्हणजे आपण शिक्षण विभागाकडे त्या ठिकाणी बघत असतो आणि या मुद्द्याला हात लावून आज Rotary Club of Karjat City आणि नवनीत फाउंडेशन आज या ठिकाणी आपल्या कर्जत शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवतो आहे. आता रोटरीबद्दल जर बोलायचं झालं तर आजपर्यंत संदीप काळदाते सरांच्या माध्यमातून या ठिकाणी रोटरीची ओळख त्या ठिकाणी आपल्या कर्जत शहर
करण्यासाठी एक दिवस लई होतो, पण साहेब या ठिकाणी यांना 10-10 वर्ष संधी आहे आणि तुमच्यामुळेच खरं देशातील विद्यार्थी सुखावणार आहे, कुठेतरी उंच पातळी गाठणार आहे. हे ध्येय ठेवून ज्या पद्धतीने रोटरी क्लब त्यांचे संदीप काळदाते डॉक्टर असतील, आमचे राऊत सर असतील, हे सगळे काम करतात, हे खरंच कौतुकास्पद आहे. एक प्रकारचा व्यवसायच आहे, त्यांनी केलेला बिझनेस आहे, पण हा बिझनेस करत असताना एक बांधिलकी, आपलं समाजाशी काही देणं घेणं आहे का, हा विचार त्यांच्या मनात आहे, प्रत्येकाच्या मनात असला पाहिजे. म्हणून त्यांनी हा प्रत्येक तालुक्याला असणारा स्मार्ट शिक्षकांसाठी, गोरगरीब विद्यार्थ्यांचं भलं होण्यासाठी केलेला शिष्यवृत्ती प्रोग्राम आहे, तो खरंच कौतुकास्पद आहे. जर त्यांनी हा जर नाहीच केलं तर आज प्रत्येकाला माहिती आहे, कोलगेट दुकानात गेले की कोलगेट मागतोय. आज विद्यार्थी दुकानात गेला की काय मागतोय साहेब? नवनीतचे पुस्तकं द्या. हे एक कौशल्य आहे नवनीतवाल्यांचं. जर हे असंच ठेवलं तर.
नवनीत प्रकाशन आणि रोटरी क्लब यांच्या वतीने आयोजित केलेल्या इयत्ता पाचवीचे शिष्यवृत्ती परीक्षा यासाठी जे मार्गदर्शन वर्ग आज आयोजित केलेला आहे, त्यासाठी मी सर्व शिक्षकांचे या ठिकाणी स्वागत करतो. या कर्जत शहराच्या माजी नगराध्यक्षा राऊत मॅडम, संदीप देशपांडे नवनीत प्रकाशनचे आणि रोटरीचे founder chairman doctor Kaldate sir, त्यानंतर प्राचार्य श्री बाळासाहेब वाघ सर, कैलास काकडे सर. आता बघतोय की दोन नाव आहेत मोठी, रोटरी आणि नवनीत. रोटरीला पण माझ्या मते 100 वर्षापेक्षा जास्त मोठा इतिहास आहे, नवनीतला सुद्धा 60 वर्षापेक्षा जास्त कालखंड उलटून गेलेला आहे. तरीही ही नावं आपण आज प्रसिद्ध किंवा अजूनही यांचं अस्तित्व टिकून ठेवलेलं आहे. याचं कारण आहे की त्यांनी ती गुणवत्ता कायम ठेवलेली आहे. आज आपण असं बघतो की अनेक नावं मोठी होतात, जातात, नव्याने मोठी येतात, पण असं टिकून जर राहायचं असेल त्यासाठी जे सातत्य लागतं, जे शिस्त लागते, ती शिस्त टिकवण्याचं काम या दोन्ही नावांचं आहे. आणि आपण बघत आहोत की नवनीत आणि रोटरी ही दोन्ही नावं मोठी कशामुळे झाली, तर त्या नावांमागे असणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्या मिळवलेली असते, टिकून ठेवलेली असते, जेणेकरून आपण असं आता बघतोय असते याच्यात यश मिळवणं ते आपल्याला आवश्यक आहे.
विशालकडे द्या ना तुमचा फोटो येईल विशाल. रोटरीतले तुम्ही.
ठीक आहे, दहावीत मिळू शकतं, ग्रॅज्युएशनला आपण चांगलं करू शकतो, ग्रॅज्युएशनमध्ये पण नाही झालं तर नंतरच्या आपल्या नोकरी व्यवसायात आपण यश मिळवू शकतो. आयुष्य हे आपल्याला अनेकदा संधी देत असतं, तर आपण ते संधीचा योग्य उपयोग केला पाहिजे. त्यासाठी आपण असं आपलं निरीक्षण सगळ्यांचंच असेल की साधारणपणे बुद्धिमत्ता चाचणी, गणित, भाषा, इंग्रजी या विषयामध्ये जर आपण पहिल्यापासून जर हे विषय जीवनाच्या स्पर्धेत कुठल्याही क्षेत्रात आपण एक चांगलं काम करू शकतो. जरी आपण शेती करू, डॉक्टर बनू, नोकरी करू, जे काही काम करू आपण त्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम करायचं असेल तर जसे आता या शिष्यवृत्ती परीक्षेचे जे विषय आहेत त्या विषयांमध्ये जर आपण चांगलं असू तर आपल्याला नक्कीच फायदा होतो.
सर्वांना नमस्कार. आता गुरुजनांसमोर बोलायचं म्हणजे थोडंसं पुस्तक देण्याचं काम मी चांगल्या प्रकारे तुमच्याकडे येऊन करतो, पण तुमच्यासमोर बोलायची माझी पहिलीच वेळ आहे. तरी नवनीत फाउंडेशन व रोटरी क्लब कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा जो आपला 5वी स्कॉलरशिप प्रोग्राम, गेले आपण अनेक वर्षापासून हा प्रोग्राम करतो आणि एक आनंदाने सांगावंसं असं वाटतं की अहिल्यानगर जिल्ह्यातली पहिली कार्यशाळा ही आपल्या कर्जत तालुक्यामध्ये, कर्जत शहरामध्ये होत आहे. गेली 2 वर्षापासून राऊत सरांचा आणि माझं ह्या विषयावर चर्चा असायची. जेव्हा शिवगंडे मॅडम होत्या तेव्हापासून हा विषय चर्चेत होता, पण त्याला आज साहेबांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार होता. कारण एवढं वेटिंग आहे सध्या, प्रत्येक तालुक्यामध्ये आम्हाला या कार्यशाळा घ्यायच्या असतात आणि आमचे कार्यशाळेचे प्रमुख जे हे सर्व काम पाहतात ते आमचे बेरे सर हे पुढचं कामकाज पाहतात. माझं फक्त त्यांना इथपर्यंत आणून सोडणं काम आहे, त्यानंतरची पुढची जबाबदारी त्यांच्याकडे असते. आता पुस्तक विक्रेत्यांकडे आपले उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यानंतर जे तुम्हाला सरावासाठी आता स्कॉलरशिप सराव जे मुलांचे सुरू होतील दिवाळीनंतर आमचे स्कॉलरशिप सरावसुद्धा त्यामध्ये 10-10 प्रश्नपत्रिका असतात, ते सुद्धा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.